Good evening विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो घटक बघत आहोत, today the topic which we are going to learn that was antonyms. तो आहे विरुद्धार्थी शब्द. <clears throat> विरुद्धार्थी शब्दाचा आपला हा पहिला भाग आहे. For fifth standard we already done it. पाचवीसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी, मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा घटक आधी केलेला आहे. परंतु आज आपण हा घटक मिक्स बघणार आहोत. मिक्स म्हणजे काय? It was useful for both of the medium, for English medium also and for Marathi medium. दोन्हीही माध्यमाच्या विद्यार्थ्यांना हा उपयुक्त ठरणार आहे. ठीक आहे. The same topic was in eighth standard, seventh standard, fifth and sixth standard. सगळ्याच इयत्तांसाठी उपयुक्त आहे. ठीक आहे. No doubt it is useful for every other competitive exams also. इतर सगळ्याच स्पर्धा परीक्षांना सुद्धा उपयुक्त आहे. ठीक आहे. चला, घटक बघता बघता आपण बघू. याची जी पीडीएफ आहे, the same P D F was available in a description. ती डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा आहे तुम्हाला बघायला. हा, आपण सगळ्याच इंग्लिश शब्दांचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार नाही, काही महत्वाच्या शब्दांचा बघणार आहोत. पण जे इंग्लिश माध्यमाचे विद्यार्थी बघतायत त्यांनी झूम करून तो अर्थ वाचायचा आहे. बऱ्याच याचा मी एक्सप्लेन पण करणार आहे. हम्म ठीक आहे. मराठी माध्यम, सेमी इंग्लिश आणि इंग्लिश तीनही विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरेल अशाच पद्धतीने मी तो समजून सांगणार आहे. तुमच्यासमोर here it is. बघा, इंग्लिश माध्यमाच्या विद्यार्थ्यांना तृतीय भाषा म्हणून असते मराठी. Third language it is for them. As the subject is same, syllabus सगळा सेम असतो, कंटेंट सेम असतो, फक्त त्याची प्रश्नांची लेवल थोडी सोपी असते. आणि मराठीमध्ये मात्र ते प्रश्न थोडेसे अवघड पद्धतीने विचारलेले असतात, जस्ट ट्विस्टेड, बाकी काय नसतं, तो थोडासा मिक्स केलेला असतो. Here I have written one question. मी इथे एक प्रश्न लिहिलेला आहे, तर तो प्रश्न तुम्ही वाचायचा आहे. प्रश्न वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. बघा, इथं आपण आता जो प्रश्न आहे बघा, मी आधीच सांगितलं की भाषा ही समान आहे, भाषेचा कंटेंट सगळा समान आहे, फक्त तो इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना ते प्रश्न सोप्या लेवलमध्ये विचारले जातात आणि मराठी माध्यमांना प्रश्न थोडे ट्विस्टेड असतात. ठीक आहे. चला, here we have one or two questions. दोन प्रश्न आहेत, ते प्रश्न बघितले की त्यानंतर आपण ह्याच्याकडे वळणार आहोत, कंटेंट समजावून घेऊ. <clears throat> Look at the first question. <clears throat> ग्रामीण, इथं एक एम्प्टी स्पेस सोडलेला आहे मी. <clears throat> We have to find out the or if you know, तुम्हाला जर माहित असेल तर तुम्ही त्याचं उत्तर द्यायचे. ग्रामीणच्या उलट विरुद्धार्थी शब्द कोणता? ग्रामीण म्हणजे काय? विलेजर, खेड्यात राहणारा, ग्रामीण भागात रुरल रिसाइडिंग पर्सन, जो खेड्यात राहतो, रुरल एरियामध्ये, रिमोट एरियामध्ये. त्या उलट खेडूत म्हणजे तो खेड्यातलाच होतो. खेडवळ म्हणजे हा पण होणार नाही. चुकीचे जे आहेत ते आपण इरेज करू. हा नाही, हा पण नाही.
नागरी आणि नागरिक, जो राहतो तो नागरिक, पण इथं ग्रामीण विचारलेला आहे म्हणजे त्याचा एरिया विचारला. मग ग्रामीणच्या उलट एरिया येतो नागरी. कोणता येतो? नागरी. आणि जर तो राहणारा माणूस विचारला असता तर आला असता नागरिक. ठीक आहे, म्हणजे हे उत्तर योग्य नाही, नागरी हे उत्तर योग्य आहे. ठीक आहे, okay. The right answer is <clears throat> म्हणजे जो रुरल आहे त्या उलट जो सिटीमध्ये राहतो तो. ठीक आहे, अर्बन एरिया मधला. This is called urban म्हणजे नागरिक. पुढे अभंग. अभंग म्हणजे काय? Joint, complete, that was not broken. हा शब्द दोन अर्थाने मराठीमध्ये वापरला जातो. अभंग हा संत तुकाराम महाराज, नामदेव महाराज यांनी लिहिलेल्या, it is a poetry part of the script that we they have written. त्यांनी ज्या पोएम्स लिहिल्या, जे अभंग लिहिले, that is called as अभंग. त्यांना अभंग म्हटलं जातं जे लिहिलेल्या कवितांना. आणि त्या उलट दुसरा एक मराठीतला शब्द असा आहे, पर्यायामध्ये बघितल्यावर लक्षात येईल, अभंग म्हणजे न तुटलेला, that is complete. एखादा वास आहे, समजा एखादा एक फुलदाणी आहे, ती अनब्रेक म्हणजे ब्रेक झालेली नाहीये, तुटलेली नाही, तर that was complete, it was a complete vase, <clears throat> that is called अभंग. आणि जर ती तुटलेली असेल, भंग पावलेली असेल, ती ब्रोकन असेल तर that was called भंग. म्हणजे अभंगाच्या उलट होणार आहे भंग. आलं लक्षात? हा जो घटक आपण पाहत आहोत तो मिक्स बघत आहोत. हे दोन शब्द प्रश्नाच्या स्वरूपात मी तुम्हाला दिले होते. आता आपण आपल्या मेन कंटेंटकडे जाऊ. मिक्स दोनही माध्यमांसाठी उपयुक्त ठरेल अशा पद्धतीने आपण घटक पाहणार आहोत. मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना हा ऍडिशनल फायदा असणार आहे. कसा? इंग्लिशमधील अपोजिट वर्ड्स तुमचे इथेही होऊन जातील. ठीक आहे, ओके. नाव आणखी एक भाग जे learn English, those who wants to learn and speak English, they strictly follow this as for enhancing their vocabulary. ज्यांना लर्न बोलायचं, इंग्लिश बोलायचं आहे, त्यांनी हा जो मिक्स कंटेंट आहे हा समजून घ्यायचा आहे, त्यामुळे त्यांची व्होकॅब्युलरी एनरिच होईल. ठीक आहे, तुमची शब्द संपत्ती वाढेल, शब्दसंग्रह वाढेल. चला, okay, shall we start now? Now we are going to learn antonyms, विरुद्धार्थी शब्द भाग एक. ठीक आहे, बघा इथं the first first word we have written is इलाज. इलाज म्हणजे काय? इलाज, त्याच्यावरती इलाज झाला का, त्यावर इलाज सापडला का? कोविडमध्ये जो व्हायरस आला होता त्याच्यावर इलाज झाला का? Yes. It is curable? Yes, it is curable. Cure. आणि नाइलाज म्हणजे माझ्याकडे ह्या झालेल्या कृत्याबद्दल कुठलाही इलाज नाही. I don't have any remedies for that. मला कोणताही उपाय नाही. That was called as it was hopelessness. म्हणजे कुठलाही इलाज नसणे, नाइलाज आहे. For bad instance now I have to leave this. माझ्याकडे इलाज नसल्यामुळे मला हे सोडून द्यावं लागतं. अंडरस्टूड? ओके. The word इलाज, त्या उलट नाइलाज. पुढचा आहे, पुढचा शब्द आहे इष्ट. इष्ट इष्ट म्हणजे काय? इष्ट आणि अनिष्ट. इष्ट इष्ट आणि अनिष्ट. इष्ट म्हणजे काय? चांगलं. एखादी चांगली गोष्ट घडली, ऑस्पिशियस, जी फायद्याची आहे, आणि त्या उलट अनिष्ट अनिष्ट जी फायद्याची नाही, जी वाईट आहे. ठीक आहे. एखाद्याला जर चुकीची सवय लागली, if the person got a habit of or addiction, जर एखाद्याला ड्रिंकिंगचं ॲडिक्शन लागलं तर that was इष्ट. ते चांगलं आहे का? पवित्र आहे का? चांगलं काम आहे का? No, it is bad. ते जर वाईट असेल तर ते अनिष्ट म्हणता येईल. काय म्हणता येईल? अनिष्ट. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जे घडेल त्याच्या आयुष्यात ते सुद्धा अनिष्ट असेल. व्यसनी माणसाला वेगवेगळे आजार होतील, ॲडिक्टेड माणसाला आजार होतील आणि पुढे त्याची शरीर प्रकृती खराब होईल. That was अनिष्ट. पण जर त्याच माणसाकडून चांगले कामं घडले आणि त्याला ते सोडून चांगले पदार्थ खाण्याची, दूध घेण्याची, रोज व्यायाम करण्याची सवय लागली, that was इष्ट फॉर हिम. ते त्याच्यासाठी फायदेशीर असतील. Okay, now we got the two words here. आपल्याला इंग्लिशमधून दोन शब्द आहेत, ते तुम्हाला सापडलेले आहेत. ठीक आहे, इथं दिलेले आहेत मराठी आणि इंग्लिशमधून समजून घ्यायचे आहेत. पुढचं the next one, इहलोक. पुढचा शब्द आहे इहलोक. हम्म इहलोक म्हणजे दिस वर्ल्ड. हे जे जग आहे, वी आर here, आपण आता सध्याच्या ज्या जगात जगत आहोत त्याला इहलोक म्हणतात. ही कशा अर्थाने वापरले जाते ती टर्म सांगतो. एखादी व्यक्ती आता जिवंत आहे, ती इहलोकात आहे, पण ती जर वारली तर ती परलोकामध्ये गेली. कोणत्या लोकात गेली? परलोक. That was after life. This world म्हणजे हे जग आणि इह परलोक म्हणजे आफ्टर लाईफ. मेल्यानंतर माणूस स्वर्गात जातो. It was a divine idea, divine concept. ती एक कल्पना आहे. Nobody knows that, कुणालाही माहित नाही, कारण स्वर्गात गेलेला माणूस परत येऊन सांगायला येत नाही की मी स्वर्गात गेलो होतो. द संत, संतांना अनुभव असतील ती गोष्ट वेगळी, पण आज जर कोणी सांगत असेल तसं तर that was false. Okay, ते खोटं आहे. आज जर कोणी परत आला असेल तर that was divine ideas, त्या फक्त कल्पना आहेत, स्पिरिच्युअल आयडियाज. इहलोक परलोक. पुढचा आहे उगवती मावळती, the rising सन. उगवती मावळती. एखादी कंपनी उगवती कंपनी म्हणतो आपण, म्हणजे the company was going to develop, getting developed, ती तयार होत आहे. The country was develop. ही एक उगवते, ते एक उगवतं राष्ट्र आहे, विकसनशील राष्ट्र आहे, डेव्हलपिंग कंट्री. ठीक आहे. मावळती, it was setting back. ते आता सूर्य, the sunrise, sun is setting, sun set होत आहे, तो मावळत आहे. The company was setting it now. They are winding up their all businesses. ते त्यांचे सर्व व्यवसाय गुंडाळून टाकत आहेत. ठीक आहे. पुढचं उघड गुप्त. उघड गुप्त. उघड म्हणजे काय? ओपन्ड.
There are some secrets that are that are not closed. काही सिक्रेट रहस्य आहेत पण ते ओपन आहेत. ठीक आहे. आणि त्या उलट there are some secrets, तिथे काही रहस्य आहेत जे क्लोज्ड आहेत, जे लपलेले आहेत, गुप्त आहेत. उघडच्या उलट गुप्त. मग उघड दिसणारा खजिना, इंटरनेटवर माहितीचा जो प्रस्फोट झालेला आहे, जे ज्ञान आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जी माहिती आली ती सगळा उघड खजिना आहे. त्या उलट there are some files those are गुप्त, त्या लपलेल्या आहेत, that are hidden, that are secret files. Understood? Okay. Now पुढचं उंच, tall, he is a tall person. सखल. मग आता जर लँडच्या बाबतीत विचार केला, जमिनीच्या बाबतीत, तर ही उंच जमीन आहे, खालची सखल जमीन आहे. आणि दुसरा शब्द ठेंगणा, बुटका, ही शॉर्ट, तो छोटा आहे. ओके, त्याला म्हणणार उंच सखल. लो शॉर्ट आणि लो आणि शॉर्ट उलट अपोजिट आहे टॉल. ठीक आहे. उचित अनुचित, उचित अनुचित, अप्रोप्रिएट इनअप्रोप्रिएट. त्याने जे काही एक्झाम्पल दिलं that was a good example, it was connected with the main content. जे उदाहरण सांगितलं ते मुख्य भागाशी जुळणार आहे, पण जर एखाद्या भागाशी न जुळणार असेल that was called inappropriate, ते अनुचित आहे. कसे आहे? अनुचित, ते त्या भागाशी जुळत नाही. आंब्याचं झाडाचं उदाहरण देत आहे, गोड फळाचं उदाहरण देत आहे, तिथं तर कडू कारल्याचं उदाहरण दिलं, that was not such much suitable, ते सुटेबल होणार नाही जर मँगोचं एक्झाम्पल असेल तर. ठीक आहे, कारल्याचं किंवा बिटर ग्राउंडचं एक्झाम्पल तिथं सूट होणार नाही. ठीक आहे, पुढे नेक्स्ट वन, उच्च नीच. उच्च म्हणजे he is high, हाय आणि लो. मग आता हे टेम्परेचर पण असतं, the temperature was high, the temperature was low. उदाहरण तापमान जास्त आहे, तापमान कमी आहे. ठीक आहे, both word are same. You are getting it in Marathi and English also. ठीक आहे, उतरण चढण. उतरण म्हणजे एखाद्या डोंगरावरनं जर आपण उतरत असू तर this side is called as उतरण, याला खाली उतरणार, डोंगरावरनं खाली उतरणार म्हणतात डिसेंडिंग. आणि चढण असेल तर त्या उलट ही वरती जाणारी असेल तर असेंडिंग. ठीक आहे, असेंट डिसेंट. ओके, उतरण चढण, चढत चालला चढण, उतरत चालला स्लांटिंग लाईन असते ती उतरण. ठीक आहे, पुढचं उताना पालथा. उताना पालथा म्हणजे काय? Face up. जर आपण पाठीवर झोपलेला असतो तर आपण ढगाकडे नजर असते. Our face, आपला जो चेहरा असतो it was up, upside in the sky. आणि त्याच्या उलट फेस डाऊन, पालथा म्हणजे the face was down, आपला चेहरा जमिनीकडे असतो. ओके, पुढे पुढचं बघू. उत्कर्ष, उत्कर्ष अपकर्ष, ऱ्हास होणे, अधोगती होणे. उत्कर्ष, मग ह्याला याला अर्थ काय होतो? याचा अर्थ ओके, उत्कर्ष आणि अपकर्षाचा अर्थ काय होतो बघा, इथं पेज ब्रेक झाला. ठीक आहे. प्रोग्रेस, डिस डिक्लाइन, डेटोरेशन. एखाद्याचा खूप उत्कर्ष झाला, त्याची खूप प्रगती झाली, he his he was progressed, त्याची प्रगती झाली. आणि डिक्लाइंड, त्याची जी अधोगती झाली, ऱ्हास झाला, अधोगती झाली, त्याचं नुकसान झालं. ओके, पुढचं उत्तीर्ण, उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, pass, opposite to it fail. उत्तीर्ण झाला, he was passed, oh he was fail. तो पास झालाय, तो नापास झाला, तो अनुत्तीर्ण झाला. मग याला आता इथं अणु, अनुत्तीर्ण अ लागलेला आहे, त्याच्या उलट पासला नापास लावून पण होतो. उदय आणि अस्त असेही काही शब्द आहेत जे उपसर्ग लावून, सफिक्स लावून सुद्धा होतात. ठीक आहे, अ लावून, अ ब, हा असे वेगवेगळे शब्द लावून. नेक्स्ट पार्टमध्ये दुसऱ्या भागात आपण उपसर्ग लावून जे शब्द तयार होतात ते पण बघू. समजा कामाचा, कामाचा आणि त्याच्या उलट विना कामाचा, मग तिथं लावला कामी बिनकामी. ठीक आहे, त्यानंतर आवड नावड, एखादा न असलेला उपसर्ग लावलेला असेल तर ना, बघा बरं आवड, त्या उलट काय होतंय नावड. ठीक आहे, हा ना लावून हा उपसर्ग, हे सफिक्स लावून जे शब्द तयार होतात ते अशा पद्धतीने वापरले जातात. उपसर्ग म्हणजे शब्दाच्या सुरुवातीला वेगळे शब्द लावून तयार होणारे विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, मग असं काय होईल, कृपा अवकृपा, त्याच्यानंतर गुण दुर्गुण, आले लक्षात? ओके, आपलं जे सुरू होतं ते पाहू. मुद्दाम दोन एक्झाम्पल दिले. हम्म उदय अस्त, the same word. उदय म्हणजे सनराईज. आपण जर म्हटलं सूर्य उगवला, सूर्य उदय झाला, सनराईज. आणि सेट, सनसेट, अस्त झाला. एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचा, मोठी व्यक्ती आहे समजा, ती व्यक्ती जर मरण पावली तर आपण म्हणतो एका महान व्यक्तीचा अस्त झाला, त्याच्या कारकिर्दीचा अस्त झाला. His term was lasted now. त्याची जी टर्म आहे एवढ्या छान कामाची ती आता संपलेली आहे. ओके, त्या अर्थाने उदय आणि अस्त. ओके, पुढे उदार अनुदार, उदार अनुदार. उदार म्हणजे काय? He was generous, ungenerous. उदार अनुदार, कृपण, क्रुध, असंग, संकुचित, सगळे शब्द अशा अर्थाने वापरले जात नाहीत. अनजनरस हा शब्द सहसा वापरला जात नाही. It was uncommon, common नाहीये. मिझरली, नॅरो माइंडेड, एखादा ब्रॉड माइंडेड असतो, तो खूप वेगळ्या पद्धतीने विचार करतो समाजाशी. He was social and a helping hand to all other person, but somebody some peoples are very narrow minded. ते खूप अनुदार असतात, ते कोणाला मदत करत नाहीत. They just self centred, ते स्वतःचाच विचार करतात. ओके, तशी माणसं. ठीक आहे. मग here we got the another two terms. Now the next opposite is उद्धट, नम्र, विनय. उद्धट म्हणजे काय? Blunt. He was hard to people, always arrogant, not disciplined. तो लोकांना त्रास देत असतो. त्या उलट ही उद्धटच्या उलट होतो नम्र, व्हेरी सिव्हिलाइज्ड, हंबल्ड, पोलाइट, नम्र, दुसऱ्याला मदत करणारा, विनयशील. आपण एखादं एक्झाम्पल देतो हम्म तशा पद्धतीने. ओके, मग तुमच्याच वर्गातला मुलगा असला तर Aditya, he was very humble, and Arnav, oh, he was dangerous, he was blunt person, he always hit somebody with his hand and other things. मग तशा अर्थाने वापरला जातो. उद्धट, नम्र, विनयशील, blunt, humble, polite. Opposite words are same in Marathi and English also. The meaning, it depends upon just how you use it. तुम्ही कसे वापरता याच्यावरती. If you use the it, that will help you. उद्योगी, आळशी. उद्योगी म्हणजे काय? जो सतत काम करत असतो, ज्याला कार्य करत राहायला आवडतं. आणि काही माणसं असे असतात, they are lazy, they don't like to do new things, they just want to have a full stomach and got on a bed. त्यांना पूर्ण खायला आणि आराम करायला आवडतं. That was lazy. उद्योगी माणूस हा इंडस्ट्रियस असतो, म्हणजे he always going to do new things. तो काहीतरी नवीन प्रयोग करत असतो, रोजचा दिवस त्याच्यासाठी नवीन असतो. Okay, understood. The next one, उधळ्या. उधळ्या, कंजूस. उधळ्या म्हणजे काय? एक्स्ट्रावॅगंट. एक्स्ट्रावॅगंट, जो भरपूर पैसे खर्च करत असतो सातत्याने. He never, त्याला काही कंटाळा वाटत त्याचा, आले पैसे खळून खर्चून टाक, आले पैसे खर्चून टाक. डिसिप्लिन नसतो असं सुद्धा योग्य नसतं. आलेले पैसे, माईक टायसनचं उदाहरण दिलं जातं, त्याच्याकडे खूप पैसा होता एक वेळ, आणि भा अमेरिकेचे आत्ताचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे त्याच्या मॅच मॅनेज करायचे. He is a manager for Mister President of America. Donald Trump was a manager for his Mike Tyson. But right now what happen, he was a president. ते आता प्रेसिडेंट आहेत आणि Mike Tyson was a solve insolvent, तो दिवाळखोर झालेला आहे. अशा पद्धतीने पण होऊ शकतं. ठीक आहे, म्हणजे एक्स्ट्रा वॅगंट असू नये, खूप खर्च करू नये. काटकसरी, मितवयी, मिजर, थर्टी थर्टी. ठीक आहे, पुढचं उन्नती, अवनती.
उन्नती अवनती, प्रोग्रेस डिक्लाइन, तेच ते प्रगती होणे अवनती होणे. उपकार अपकार, फेवर हार्म, एखाद्याला फेवर देणे, एखाद्याला उपकार करणे, मदत करणे, काम करणे, त्या उलट अपकार करणे, <clears throat> मदत तर नाही करायची पण त्याला त्रास द्यायचा, that was called harm, अपकार. ठीक आहे. उपयोगी निरुपयोगी, उपयोगी निरुपयोगी, युजफुल युजलेस. पुढचं नेक्स्ट वन उष्ण, सोपं आहे, उष्ण थंड, हॉट कोल्ड कूल. ऊन सावली, सनलाइट सनशेड किंवा शेड, ठीक आहे, सनलाइट शेड. पुढचं ऐच्छिक अनैच्छिक, व्हॉलंटरी. आपल्या हाताचे जे मसल्स आहेत, hand muscles, those are voluntary, आपल्याला वाटलं तरच उचलतो. पण हार्टचे मसल आहेत, the muscle inside our body, some organs, those work involuntary, ते त्यांच्या मनाने काम करत असतात स्वतः. हम्म? म्हणजे हे व्हॉलंटरीली काम करणारे हार्टचे मसल आहेत, ते स्वतःहून काम करतात. आलं लक्षात? त्यांच्या त्यांचे त्यांना सांगावं लागत नाही. They work as their own, ते त्यांच्या पद्धतीने विचार करतात. इनव्हॉलंटरी अन इन इनव्हायटेबल. ठीक आहे. पुढचं ओली कोरडी, सिंपल, ओली कोरडी सुकी, वेटलँड, ओली जागा आहे, please take care, you will, तू पडशील इथून, काळजी घे. ठीक आहे. त्यानंतर कच्चा पक्का, raw ripe solid, raw ripe solid. Okay. कठीण मऊ कोमल मृदू, म्हणजे काय? कठीण म्हणजे हार्ड, मग मऊ कोमल मृदू. मृदू शब्द बघा कसा आहे, मृदू. ओके, ठीक आहे. हा खालून र सारखा वापर झालेला आहे, मृदू. पुढचा शब्द आहे कठोर कोमल, तोच शब्द आहे, त्याच अर्थाने वापर. कठोर, strict, he is very strict with his students, तो त्याच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत खूप कठोर असतो. He always want that he his student should do the right things, त्याच्या विद्यार्थ्यांनी योग्यच काम केलं पाहिजे असं त्याला वाटतं. आणि त्याच्या उलट he is very gentle, soft hearted, तो खूप मृदू मनाचा आहे, तो खूप सौम्य मनाचा आहे, कनवाळू आहे, कोमल आहे. ठीक आहे. पुढे कडू गोड, बिटर स्वीट, कडू गोड, bitter sweet. The next word, आणि ह्याच्यानंतर thirty words today we are going to see and the next ones are in the next part. ठीक आहे. कल्याण अकल्याण, welfare. We are all working for social welfare, we don't want, म्हणजे आपण सामाजिक हेतूने काम करत आहोत, कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी काम करत आहोत, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी काम करत आहोत तसं. आणि अकल्याण कुणालाही म्हणजे त्याचा फायदा न करता त्रास देणं. The last one, कर्ण मधुर, कर्ण कटू. मधुर ऐकायला छान वाटणार संगीत असेल, लता मंगेशकरांचं सकाळीच गाणं लागलं तर किती छान वाटतं. हा, the lis if we listen a nice song in a morning we get pleased, आपल्याला छान वाटतं. हम्म? त्या उलट that was very melodious, पण जर एखादा कर्णकटू मोठमोठ्याने सकाळी किंचाळायला लागला तर चांगलं वाटेल का? नाही. That was harsh. Understood? Now ह्याच्या खाली, ह्या व्हिडिओच्या खाली, under the same video in description we have more than hundred words. आपण शंभर शब्द घेतलेले आहेत, ह्याची पी डी एफ उपलब्ध आहे, ती तुम्ही वाचा, लिहून काढा. आणि again in a next month also तुम्हाला शब्दांचा संग्रह वाढवायचा असेल तर पुन्हा एकदा त्याला रिवाईज करा. If you want it for exam, कोणत्याही परीक्षेसाठी अभ्यास करत असाल तर ते परत एकदा पुन्हा रिवाईज करा. ठीक आहे. नाव जर तुम्हाला आवडलं असेल the part antonyms, the words as we learn today and speak today, if you you should revise it. तुम्ही परत एकदा त्यांना रिवाईज केलं पाहिजे. हा घटक आजचा जो पार्ट आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.